दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच ब मधून पल्लवी प्रवीण शिरसाट या सर्वाधिक मतांनी विजयी झाल्या. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने ताईंना भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलग, समाधान बोडके पाटील, रवी अण्णा वारुणसे, भैरू शेठ मुळाने तसेच दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे आठ उमेदवार विजयी झाल्याने त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती विजय झाला असे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलग यांनी यावेळी सांगितले.
नगरपालिका निवडणुकीमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अतिशय चुरशीच्या निवडणुका या ठिकाणी झाल्या. भाजपचे मुख्यमंत्री, त्यांचे कुंभमेळा मंत्री यांनी अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या या त्र्यंबक नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या वीस झिरोची जी घोषणा केली होती आणि आत्ताच आमचे नेते संपत नाना सकाळे यांनी सांगितलं तसं गर्वाचं घर नेहमी खाली असतं. भाजपच्या मोठ्या नेत्यांनी फसवण्याचं काम या ठिकाणी सत्तेतल्या पक्षांशी केलं आणि वीस झिरोची घोषणा केली. त्याच दिवशी आम्ही ठरवलं की सगळ्यात पहिला नगरसेवक निवडून येईल तो घड्याळाचा या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून निवडून येईल आणि मंजू रवींद्र वारुंचे त्या ठिकाणी बिनविरोध झाल्या. ती नांदी करत आम्ही चौदा जागासाठी निवडणूक लढत होतो. सहा जागा शिवसेनेला त्या ठिकाणी सोडल्या होत्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांना विचारून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून या ठिकाणी आम्ही चौदा जागा लढवल्या. चौदा पैकी आठ जागा म्हणजे जवळपास ऐंशी टक्के सक्सेस रेट हा आम्हाला त्र्यंबक नगरपालिकेत या ठिकाणी मिळालेला आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये पुरस्कृत आणि उरलेल्या सात जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत आणि सर्व विजयी उमेदवारांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्वाचं घर खाली करत आम्ही भाजपचा बालेकिल्ला कुंभाच्या पार्श्वभूमीवर बनवलेल्या या त्र्यंबक नगर परिषदेमध्ये चांगल्या प्रकारचं यश आमदार हिरामण खोसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपत नाना सकाळे असतील, मनोहर पाटील मेढे असतील, या ठिकाणी नवनाथ कुरकुळे असतील, भैरू पाटील मुळाने असतील, सुरेश तात्या गंगापुत्र असतील, त्याचबरोबर समाधान बोडके असतील, रवींद्र वारुंसे हे जायंट किलर या ठिकाणी ठरले, युवराज अप्पा कुठुळे असतील, सर्वच नेत्यांनी मदत करून आणि ही जी जनता आपल्याला या ठिकाणी दिसते या जनतेने कौल जो दिला तो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा कौल दिलेला आहे. रंगासारखा आमचा एकवीस वर्षाचा तरुण जो जो समाजाचं काम करतो त्याला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचं, सर्व विजयी उमेदवारांचं आणि पराभूत उमेदवारांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील नगरपालिका नगर परिषदा निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तीन तारखेला निकाल होता, पण काही अडचणीमुळे
हॅलो, हा पुरुषोत्तम भाऊ सांगितलं ते दुकान आपले बंधू आहे, जोडलं का?
हा निकाल एकवीस तारखेला ठेवला.
हा,
आमची भारतीय जनता पार्टीने युती करायची म्हणून आमची फसवणूक केली, आम्हाला शेवटपर्यंत झोपेत ठेवलं. त्यानंतर आम्ही एक अर्धा तासामध्ये जिल्हा अध्यक्ष मैसुरे साहेब, तालुका अध्यक्ष मयूर मुलाने, आमदार हिरामनजी खोसकर साहेब, वेडे पाटील, आमचे युवा नेते पुरुषोत्तमजी कडलक, वारुसे, आम्ही दोन्ही राष्ट्रवादी मिळून ज्या जागा लढवल्या आणि सात जागा राष्ट्रवादी, अपक्ष आमच्या पुरस्कृत एक जागा, अशा आठ जागा या राष्ट्रवादी पक्षाला मिळालेल्या आहे.
थोडं थोडं
याच्या आधी कधी मिळाल्या नव्हत्या. आणि भारतीय जनता पार्टीने आमच्याशी सांगितलं दोन जागा घ्या, तीन जागा घ्या, आमच्या आमच्या पक्षाची इज्जत काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यांना दाखवून दिलं आम्ही सुद्धा सात आठ जागा इथे निवडून आणू शकतो.
पुढे पुढे लागून जाईल कैलास दादा.
कदाचित जर bjp ने आम्हाला झोपेत ठेवलं नसतं तर या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा असता आणि मताने सगळे सुद्धा राष्ट्रवादीची आली असती, पण आम्हाला झोपेत ठेवलं.
नाही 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 बाकी
आमची देशात युती, राज्यात युती असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे काही अवघड बोलू शकलो नाही. पण यापुढे आम्ही सावध पवित्रा घेऊन राष्ट्रवादी पक्ष वाढीसाठी सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक आम्ही आमदार साहेबांचे कार्यसम्राट आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा राष्ट्रवादी पक्ष पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. सर्व उमेदवारांना आणि ज्या उमेदवारांना निवडून आणलं त्या सर्व कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. पुढील त्यांचं कार्य सुखानं हो एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
पल्लवी प्रवीण शिरसाठ, प्रभाग क्रमांक पाच ब मधून निवडून आलेली आहे. सर्वप्रथम मला निवडून दिलेल्या सर्व मतदारांचे माझे मतदारांना खूप खूप मनापासून धन्यवाद. मी दिलेली ही मला जी दिलेली पदवी, जी भेटलेली पदवी, ती पदवी नसून एक जबाबदारी आहे. त्या त्या दिलेल्या त्या संधीचं मी सोनं करण्याचा नक्की प्रयत्न करणार.